मी आयुष्यातील पहिली 20 वर्ष पुरुषाच्या शरीरात काढली. क्रिकेट माझ्या रक्तात आहे, पण मला माझी खरी ओळख लपवून खेळावं लागलं. अनाया बांगर एक क्रिकेटर आणि ट्रान्स महिला म्हणून तिच्या प्रवासाविषयी बोलते, तेव्हा त्यात स्वतःची खरी ओळख मिळवण्यासाठीचा तिचा संघर्षही दिसून येतो. खरं तर आपलं नाव आणि आपली लैंगिक ओळख म्हणजे जेंडर आपल्याला जन्मासोबतच दिलं जातं, पण काही जणांसाठी ती ओळख त्याची खरी ओळख नसते. असं घडतं तेव्हा त्या व्यक्तीची घुसमट होते आणि स्वतःचं अस्तित्व स्वीकारण्यासाठीही धाडस करावं लागतं. अनायानं ते धाडस दाखवलं आहे आणि आता क्रिकेटमध्ये ट्रान्स महिलांच्या प्रतिनिधित्वाचा मुद्दा ती मांडत आहे. अनेक माध्यमांना तिने मुलाखती दिलेल्या आहेत. या सगळ्या प्रवासाबाबत अनायाचं काय मत आहे आणि हा प्रवास कसा राहिला आहे, जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सनी आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. खरं तर आपल्या समाजात ट्रान्सजेंडरला वेगळ्या दृष्टीनं पाहिलं जातं. ते देखील मनुष्य आहेत हे देखील आपण कधी कधी विसरतो. काही नेते मंडळी तर त्यांना या समाजात राहण्याच्या लायकीचे नाहीत असं म्हणतात. अनेक जण त्यांना घाबरतात, अनेकांना त्यांच्याशी बोलायला लाज वाटते. या सगळ्या गोष्टी करत असताना आपण माणुसकीच्या नावावर कलंक ठरतो हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता मुद्दा आहे ते म्हणजे समाजातील एका प्रतिष्ठित व्यक्तीचा मुलाचा, क्रिकेटर संजय बांगर यांच्या मुलाचा. अनाया आधी आर्यन बांगर म्हणून ओळखली जायची. माजी क्रिकेटर संजय बांगर यांच्या पोटी जन्माला आल्यानं साहजिकच तिला घरातच क्रिकेटचं बाळकडूही मिळालं. त्या काळातच तिनं आर्यन म्हणून पुरुषांच्या क्रिकेटमध्ये वेगवेगळ्या वयोगटांमध्ये मुंबई आणि पॉंडिचेरीचं प्रतिनिधित्व केलं. पण आरशात दिसणारा चेहरा आपला नाही, ही आपली खरी ओळख नाही याची जाणीव तिला स्वस्थ बसू देत नव्हती. अनाया सांगते की 8-9 वर्षाची असेल तेव्हा मला या गोष्टीची हळूहळू जाणीव होऊ लागली, पण प्रत्यक्षात मी ते स्वीकारेपर्यंत बराच काळ गेला. कोविड लॉकडाऊनच्या काळात म्हणजे मी 20-21 वर्षाची असताना मला माझी जेंडर आयडेंटिटी समजली, जी मी इतकी वर्ष दाबून ठेवली होती. आपली लैंगिक ओळख बाजूला ठेवून क्रिकेट खेळणं सोपं नव्हतं. कधी कधी नेलपेंट लावून गेल्यावरही आर्यनची खिल्ली उडवली गेली. त्यात एका क्रिकेटरचं अपत्य म्हणून तिच्या प्रत्येक गोष्टीकडे बारकाईने पाहिलं जायचं. त्यावेळी मी लोकांना तोंड द्यायला तयार नव्हते. माझी खरी ओळख समजली तर क्रिकेट सोडावं लागेल असा दबावही वाटायचा. ते खूपच असह्य होतं. शेवटी तिने UK मध्ये जायचा निर्णय घेतला. तिथल्या क्लब्समध्ये खेळायचं, मास्टर्सची डिग्री मिळवायची, शिक्षण घ्यायचं आणि सामान्य आयुष्य जगायचा प्रयत्न करायचा असं तिनं ठरवलं. UK मध्ये कधी क्लबच्या ड्रेसिंग रूममध्ये तर कधी मित्रांच्या घरी राहत तिची वाटचाल सुरू झाली. अडचणी बऱ्याच आल्या, पण तिथल्या थोड्या खुल्या वातावरणात अनायाला हळूहळू माणसासारखं जगता येऊ लागलं आणि तिनं हार्मोन रिप्लेसमेंट थेरपीचा निर्णय घेतला. तिनं मग स्वतःसाठी नवं नाव निवडलं, अनाया, अर्थात अद्वितीय. हार्मोन रिप्लेसमेंट थेरपी म्हणजे HRT.
ही अशा उपचाराची पद्धत जी मानवी शरीरातील इस्ट्रोजेन आणि प्रोजेस्टेरॉन सारख्या हार्मोन्सची म्हणजे संप्रेरकांची पातळी कायम राखण्यात मदत करते. अनेकदा वेळेआधीच मेनोपॉजची लक्षणं असलेल्या महिलांवर उपचारांसाठी या थेरपीचा वापर केला जातो. तसंच HRT हा जेंडर ट्रान्झिशन म्हणजेच लिंग बदल प्रक्रियेचा महत्त्वाचा भाग आहे. उदाहरणार्थ, जन्मतः पुरुषांचं शरीर असलेला पण ट्रान्स महिला अशी ओळख असलेल्या व्यक्तीला स्वतःची खरी लैंगिक ओळख मिळवताना HRTची मदत होते. पण या थेरपीचे अनेक साईड इफेक्ट देखील आहेत. अनाया त्याविषयी सांगते की मी आयुष्यातील पहिली 20 वर्ष पुरुषाच्या शरीरात काढली होती. असं शरीर ज्यात पुरुषाचे हार्मोन्स होते. त्यामुळे ही थेरपी घेऊ लागल्यानंतर विचार करण्याची, जगण्याची पद्धतच बदलली. त्या बदलातून जाताना पहिले 6 महिने ते 1 वर्ष म्हणजेच पुन्हा एकदा किशोर वयातून गेल्यासारखं वाटत होतं. एका बाजूला क्रिकेट आणि करिअर सांभाळताना HRTमुळे होणाऱ्या बदलांचा सामना तिने कसा केला याविषयी अनाया सांगते, सगळं खूप कठीण होतं, आजही कठीण आहे. मी ट्रान्झिशन प्रक्रिया सुरू करून आता 1.5 वर्ष झाली आहेत. असाही विचार यायचा की लोकांना कसं सामोरं जाणार, जग आता मला वेगळ्या नजरेनं बघू लागले, त्याचा सामना कसा करायचा. मी आधी जशी राहत होते तसं राहण्याचा प्रयत्न करत होते आणि हे असं होईल याची मला कल्पनाही नव्हती. पण ते प्रत्यक्षात घडतं तेव्हा त्याचा सामना करणं कठीण जातं. लोक काय म्हणतात याचा विचार न करता मी माझ्यात होणाऱ्या बदलांना समोरे गेली. एकेवेळी लोकांना तोंड देणं सोपं असतं, पण घरच्यांचं काय? अनाया सांगते की मित्रांनी काही दिवसातच तिची ओळख स्वीकारली, पण आई वडिलांसह काहींना हे स्वीकारण्यासाठी वेळ लागला. आई वडिलांना सांगितलं तेव्हा मी UKमध्ये होते. त्यांच्यासाठी एक प्लेलिस्ट बनवली होती. ट्रान्स व्यक्ती म्हणजे काय असतं, काय अनुभव असतात हे मांडणारे काही व्हिडिओ त्या प्लेलिस्टमध्ये होते. पहिल्यांदा मी त्यांना माझ्याबद्दल सांगितलं तेव्हा ती प्लेलिस्ट आधी पाठवली होती. ते अजूनही हळूहळू स्वीकारत आहेत. पण माझा धाकटा भाऊ अथर्व माझ्या पाठीशी उभा राहिला आहे. तो माझा जेंडर बदलल्यावरही नेहमीसारखा म्हणजेच मी त्याचा भावंडच आहे असाच वागतो. तो आता माझा उल्लेख त्याची बहीण म्हणून करतो. ही गोष्ट खूप दिलासा देणारी आहे. न बदललेली आणखी एक गोष्ट म्हणजे मुशीर आणि सरफराज खान या मुंबई आणि भारतासाठी खेळणाऱ्या क्रिकेटर्ससोबतची अनायाची मैत्री. मुंबईला परतल्यावर तिनं सरफराज सोबतचे फोटोही सोशल मीडियावर शेअर केले होते. त्यांना भेटेल तेव्हा भेटलं तेव्हा कळालं आमची मैत्री आधी लहानपणी जशी होती तशीच आताही कायम आहे. हे पाहून मला मोठा दिलासा मिळाला. क्रिकेटच्या जगात हे दोघं कायम माझ्या पाठीशी उभे राहिले. बाकी अनेकांनी मला समोरून आदरानं वागवलं, पण माझ्या मागे बरंच काही बोलायचं, मी ते ऐकलेलं आहे. खरं सांगायचं तर मला आता फरक पडत नाही. पण अनायानं 2024 मध्ये तिची नवी ओळख अखेर सोशल मीडियावरून जगासमोर मांडली तेव्हा अनेकांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया आल्या. यानंतर एक मुलाखतीत अनायानं गौप्यस्फोट केला की एका सिनियर क्रिकेटरनं तिला न्यूड फोटो पाठवले होते.
तसंच क्रिकेटमधल्या काहींचं वागणं किंवा फोनवरचा संवाद असभ्य होता. गेल्या वर्षी ICCनं आणि काही आठवड्यांपूर्वी इंग्लंड क्रिकेट बोर्डाने म्हणजेच ECBनं ट्रान्स महिलांना महिलांच्या क्रिकेटमध्ये खेळण्यावर बंदी घातली आहे. अनायाच्या मते अशी सरसकट बंदी योग्य नाही. मला मान्य आहे की काही ट्रान्स महिलांना त्यांनी हार्मोन थेरपी घेतल्यावरही मेल प्युबर्टीतून गेल्याचा लाभ मिळत असेल, पण अनेक जण असे आहेत जे ट्रीटमेंटनंतर किंवा सर्जरी केल्यानंतर आणखी कमजोर होतात. ते महिलांएवढेच किंवा महिलांपेक्षाही कमी ताकदवान असतात. अनायाच्या मते पूर्ण बंदी घालण्याऐवजी सर्वात ताकदवान महिला खेळाडू आणि सर्वात कमजोर महिला खेळाडू यांच्यातलं मार्जिन किंवा यांच्यातलं अंतर पाहावं आणि जे त्या मार्जिनमध्ये बसतात त्यांना खेळू देण्यास हरकत नसावी. माझी ICCला आणि क्रिकेट संघटनांना विनंती आहे की यावर अजून थोडा विचार करा आणि गाईडलाईन्स तयार करा. अनायाच्या या प्रवासाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मते आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर दैनिक Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.